जय शिवराय. आता ह्यो बोकड बोकड घाल्या कुठंही तोंड मारतो, याला धडा शिकवण्याची खरंच आज गरज आहे. कारण की हा रानटी बोकाड कोणीतरी सोडून दिलेला आहे आणि हा बोकाड कोणी सोडलेला आहे हे सर्व मराठ्यांना माहीत आहे. ज्या ज्या वेळेस मराठा आरक्षणाची मागणी लागून धरली जाती, हा बोकाड उठ जीभ लाव टाळूला. ह्या बोकड्याला हे समजत नाही की कुणाचाही आरक्षणाची बाजू असो का राजकारणाची असो का समाजकारणाची असो, कुठेही मीडियासमोर लावली जीभ की लाव लाव जीभ टाळूला. याला धडा शिकवण्याची गरज आहे आज. याचं वाचण्याचं कारण फक्त एकच, कारण की हा वकील म्हणून मिरवत असतो. अरे तू एकही तरी केस जितली करे बोकड झोल्या, तुला लाज वाटली पाहिजे. कुणाही टीका करतो तू कर, राजकारणामध्ये तू कुणावर टीका कर. अरे आपलं काय एक महाराष्ट्रामध्ये आपली एक अशी ओळख निर्माण कर बोकड घाल्या की तू एक वकील आहे. वकिलाची पदवी ही मोठी असते. आम्हाला बोलण्याची इतकी तुझ्यावरती लायकीसुद्धा नाही तुझी, कारण की तू एखादं पुण्याचं कामही केलं नसेल. राम मंदिराची बा मागणी असो किंवा मराठा आरक्षणाची मागणी असो का एखाद्या संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली ती केस लढण्याची मागणी असो, एखादी तरी तू मागणी केली का? बोकड झोल्याला फक्त एकच येतं, तो फक्त भाड घेतो आणि कुत्र्यावानी बोंबलत बसतो. याचा आका कोण हे सर्वांना माहीत आहे. या बोकड झोल्याला लवकरात लवकर अटक करा, अन्यथा याला काळी शाई पोचण्याचं पूर्णपणे प्रयत्न आम्ही करू. ह्यो बोकड झाल्या ज्याचा असन त्यांनी येऊ घेऊन जाण्याची कृपा करावी. आणि हा बोकड झोल्या दिल्लीमधल्या नेत्याचा आहे, याला लवकर तिथं पाठवून देऊ आपण.